किरण देशमुख का मालकांचा फोन आला आणि त्यांनी जागेवर त्याला रिपीट केलं. या
पोटामध्ये आग पडली बघा, त्यांना आमच्या घरापर्यंत येऊन असं मारहाण केले, घरामध्ये हत्यार.
सोलापूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर एका तरुणाचा खून करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. बाळासाहेब सरवदे असं मृत तरुणाचं नाव आहे. ते मनसेचे युवा अध्यक्ष होते. या घटनेची माहिती मिळताच सोलापूर रुग्णालयात नातेवाईकांनी मोठी गर्दी केली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी रुग्णालयाबाहेर पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती मनसेचे नेते प्रशांत इंगळे यांनी माध्यमाशी बोलताना दिली आहे.
पार्टीचे शहर उत्तरचे आमदार विजय देशमुख आणि त्यांचे सुपुत्र किरण देशमुख यांच्यामुळं यांना बिनविरोध आणण्यासाठी दबावाचं तंत्र चालू होतं. भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा त्यांचा वाद झालता वाटतं आणि बाळासाहेब सरवदेचा काही संबंध नव्हता. बाळासाहेब सरवदे हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष होता. दुपारी ह्यांचा काहीतरी वाद झाला, मग त्यांनी एक माघारी घेतलं वाटतं. मग हा बाळासाहेब सरवदे आणि बाजीराव सरवदे, कारण रेखा सरवदे ह्या बाळासाहेबांच्या चुलत भावांची मंडळी होती. मग आपल्या भावजाला असं काय केलं, काय दुपारी भांडण काय झालं, मग त्यांनी त्यांच्या घरी शंकर शिंदे, शालन शिंदेच्या घरी गेल्यानंतर शालन शिंदे, शंकर शिंदे, त्यांचे जे मुलं होते आणि त्यांचा जावई होता, यांनी त्याला घेरटा घातला. त्यांना फोन आला, किरण देशमुख का मालकांचा फोन आला आणि त्यांनी जागेवर त्याला रिपीट केलं. ह्या महाराष्ट्रामध्ये, या सोलापूरमध्ये गृहमंत्री देवेंद्र फडणवीस झोपलाय का? आमदाराच्या पोराचा प्रभाग, आमदाराच्या पोराचा प्रभाग कडे बिनविरोध करण्यासाठी माझी सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माझी मुलगी संध्या भोसले ब मध्ये होती, त्याच्यासाठी बिनविरोध करण्यासाठी माझ्या सुद्धा दबाव होता. माझी मुलीला घेऊन मी बाहेर गेलो होतो. हे बघा, ह्या कारभारी ज्ञानेश्वर कारभारी ह्याचे 5 मिस कॉल, हे अजित गायकवाड ह्याचे मिस कॉल, हे नरेंद्र काळे ह्याचे 2 मिस कॉल, हे सर्व हे दबावात मला सुद्धा मनसेचं सीट हे करा, पॅनल आपल्याला बिनविरोध आणायचं आहे. या अनुषंगानं त्यांनी प्रयत्न केला. सकाळपासून आम्ही गेलो, माझा काही विषय नव्हता. नंतर ही बाळासाहेब सरवदे हा मनसेचा विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष होता, त्यांनी फक्त त्यांना जाऊन बोलला का असं काय केलं, समाज आपला एक आहे, आपल्या समाजामध्ये तुम्ही असं भांडण का करता, एकमेकांना सामंजस्याने घ्या, हे बोलायला त्याचा भाऊ बाजीराव सरवदे आणि बाळासाहेब सरवदे हे गेले असता त्यांनी शंकर शिंदे, शालन शिंदे त्यांचे जे मुलं आहेत त्यांचे MLC मध्ये नाव आहेत, हे नावं बघा. इथं काय झालं माहिती आहे का,
नेते मारहाण कुणा कुणाला झाली आहे?
कोण कोण जखमी आहेत?
मारहाण कुणा कुणाला झाली आहे?
बाजीराव सरवदेला मुक्का मारती लागलाय. अजून ते त्यांचा एक चुलत भाऊ आहे आदित्य सरवदे, तो सध्या कुठे तर दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि हा जागेवर रिपीट झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे
कशानं मारहाण केलेली आहे?
कोणाचा मृत्यू झाला? मृत्यू कोणाचा नेमका सांगा.
कोणाला जबरी मारहाण झाली?
बाळासाहेब पांडुरंग सरवदे महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष आहे तो सोलापूरचा, अमित साहेबांचा राईट हँड आहे सोलापूरचा. ह्या भाजपच्या राजकारणामध्ये या आमदारांनी या किरण देशमुखला आणि या पॅनलला बिनविरोध आणण्यासाठी मनसेच्या शहर अध्यक्षाला बळी केलाय. मला फडणवीसला सांगायचं आहे, ह्या विजय देशमुखच्या आमदारकी रद्द केली पाहिजे, या किरण देशमुखला बेड्या घातला पाहिजे आणि यांना खाली काळ्या पाणी
कोणी कोणी मारलं?
कोणी मारहाण केली आहे, त्यांची नावं आहेत?
नगरसेविका शालन शंकर शिंदे, शंकर शिंदे, बाबू शिंदे त्याचा नवरा, त्याचे जे सुपत मुलं आहेत मला माहीत नाही, त्याचा भावाने हा
त्यांचे कुटुंबीय. हा.
बाळासाहेब शिंदेनी माघारी घेतली होती का आज?
हा हा घेतली होती, मग घेतले सर
आज माघारी घेतली होती का?
व्हिडिओ पण आहेत बघा त्यांनी गेलेले.
दुपारी जो
बिनविरोध करण्यासाठी हे मर्डर झालंय का?
हा बिनविरोध करण्यासाठी हा बघा
हा, बिनविरोध यावं म्हणून, बिनविरोध यावं म्हणून मर्डर केलंय.
हो, हे माझा मोबाईल हँग झाला.
इरफान भाई घ्या की जरा खाली. अहो तोंडात चाललंय हो, म्हणून तुम्हाला खाली घ्या म्हणलं.
बिनविरोध करण्यासाठी सकाळपासून मला सुद्धा कल्पना कारभारी माझ्या मुलीसाठी 100 एवढे मोठे फोन आहेत सकाळपासून माझ्या सुद्धा दबाव.
तीन वेळा सांगितले इरफान. काय बोलायचं एलसी दाखवू की एलसी?
हो का, हे त्या बाजीराव सरवदेंनी नावं सांगितलेले आहेत, विशाल शंकर शिंदे, आशिष शंकर शिंदे, सुनील शंकर शिंदे, अमर शंकर शिंदे, अजून काय
या खुनाचा मुख्य सूत्रधार कोण आहे, काय वाटतं तुम्हाला?
नेते, एक मिनिट थांबा नेते.
मुख्य सूत्रधार या सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख आणि त्याचा मुलगा किरण देशमुख याला या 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 घटनेला कारणीभूत आहे.
ठीक आहे.
नातेवाईक.